नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जून आपण आलो आहोत पुणे Gultekdi मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. मेथी भाजी 20 रुपये ते 25 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. कोथिंबीर 17 रुपये ते 23 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. 17 रुपये ते 23 रुपये पेंडी. शेपाची भाजी 20 रुपये ते 25 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक भाजी 15 रुपये ते 20 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. दुधी भोपळा एक नंबर 13 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दुधी भोपळा 2 नंबर 7 रुपये ते 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 45 रुपये किलो. आज काय दर भेटलेले आहेत?
आज वांग्याचे बाजार 30 ते 35 रुपये चालू आहेत. एक नंबर वांगे बघा, 30 ते 35 रुपये बाजार आहेत.
आणि ककडीचा काय चालू आहे?
आता हे ककडी बघा, चांगले माल 40 रुपये बाजार येत, पण हे कलरला कमी असल्यामुळं त्याचे बाजार 20 रुपये आहेत बघा.
20 रुपये. आणि दोडका?
दोडके चांगले माल सुपर मध्ये 40-45 रुपये, जाड मधले माल 30 रुपये बाजार आहेत.
एक नंबर कोबी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर कोबीला. फ्लॉवर 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो. ढोबळी मिरची 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 45 रुपये किलो. लाल वांग 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर लाल वांग. हिरवी मिरची 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. 65 रुपये ते 70 रुपये किलो. भेंडी एक नंबर 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पाहू शकता. पोपटी मिरची 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज पोपटी मिरचीला. गवार शेंग 75 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर 30 रुपये ते 35 रुपये किलो. टोमॅटो एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि टोमॅटो 2 नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग एक नंबर 90 रुपये ते 95 रुपये किलो दर भेटलेला आहे. 90 रुपये ते 95 रुपये किलो.
भुईमुग शेंग 45 ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. शेंग पाहू शकता. घेवडा शेंग 100 रुपये ते 105 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवा लिंबू 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि लाल लिंबू 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो 28 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि इंदोर बटाटो 26 रुपये ते 28 रुपये किलो दर भेटलेला आहे. ड्रॅगन फ्रूट्स 140 ते 150 रुपये किलो दर भेटलेला आहे. पेरू एक नंबर 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. 65 रुपये ते 70 रुपये किलो.